नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
लाखो भाविकांच्या उपस्थितीत खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा आनंदात संपन्न झाला. सातारा कराड तालुक्यातील श्री क्षेत्र पाल या ठिकाणी खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी राज्यातील व परराज्यातील व भागातील सर्व भाविक येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट अशा जयघोषात सर्व भाविक आनंदाने नाचत असलेले दिसून आले. भंडारा खोबरे उधळून सर्व भाविक विवाह सोहळ्याचा आनंद घेत होते. निनामच्या भाविकांनी आपला मानाचा गाडा सजवून उपस्थिती दर्शवली होती. येळकोट येळकोटच्या गजरात हा विवाह सोहळा गोरज मुहूर्तावर संपन्न झाला. पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला होता. सर्व भाविक या विवाह सोहळ्याचा आनंद घेत असताना दिसून आले. मानाच्या सासनकाट्या व मानाचे गाडे प्रत्येक वर्षी पारंपरिक पद्धतीने सजवून या विवाह सोहळ्याला उपस्थिती दर्शवतात. खंडोबा देवस्थान महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखले जाते. IndiaNews28 Satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
कराड तालुक्यातील पाल श्री क्षेत्र पाल या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी खंडोबाच्या यात्रेनिमित्त सर्व भाविक एकत्र आलेले आहेत. पाहूया भाविकांच्या मनात काय आहे विचार. आपलं नाव काय?
तानाजी पाटील. मी तानाजी शिवाजी पाटील, हातपूर गावाकडे आलेला आहे.
पूर्ण नाव सांगा, कुठलं गाव?
आमचे कुलदैवत आहे खंडोबा. आम्ही गेल्या 3-4 वर्षापासून इथं येत आहे.
काय वाटतं तुम्हाला या यात्रेत आल्यानंतर, काय अनुभव?
आनंद आहे, देवावर श्रद्धा आहे लोकांची.
आपलं नाव काय?
माझं नाव गजानन शेडगे. आम्ही राहणार
कराड तालुक्यातील पाल श्री क्षेत्र पाल या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर पाहूया भाविक काय म्हणतात. गाव कुठलं आपलं, नाव काय?
आम्ही निनामवरून आलो आहे. निनामकर आहे, श्री क्षेत्र निनाम. मी नितीन पाटील. आम्ही शेकडो वर्षापासून परंपरेनुसार आम्ही गाडा घेऊन येतो यावर्षी. भरपूर उत्साह, भरपूर गर्दी आणि लोक आमच्या गावात सर्वजण असतात.
बैलजोडी तुमचीच आहे?
हो, आमची बैल हो, वर्षभर घरी सांभाळलेली असतात.
वर्षभर पाळलेला असतात? प्रत्येक वर्षी येता का तुम्ही?
दरवर्षी.
शेकडो वर्ष झाली या ठिकाणी. काय अनुभव आहे तुम्हाला याचा?
चांगली यात्रा पार पडते उत्साहात, सगळे लोक उत्साहाच्या ह्याच्यात असतात.
खंडोबाच्या नावाने.